मग काय, सगळ्यांना असं वाटत असतं ना, जसं बाहेरचा ढोकळा मिळतो तसाच आपला पण व्हावं. तर मी आज हीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काहीच गरज नाही खूप वेळा बेसनपिठामध्ये साखर विरघळायची. आपण जेव्हा बाहेरचा ढोकळा घेतो त्याचा परफेक्ट मेजरमेंट असते. खूपच सोपी पद्धत आहे, जो नवीन असेल ना त्यांना पण जमेल. नमस्कार, मी संध्या, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 5 मिनटं आधीच तयारी करणार आहेत. तर कढईमध्ये ढोकळा बनवणार आहेत म्हणून कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, रिंग व शिट्टी काढून. तोपर्यंत आपण ढोकळ्याची तयारी करून घेऊयात. एक वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे, घरातलंच बेसनपीठ आहे, जे रेग्युलर वापरतो तेच बेसनपीठ आहे. जास्त भांड्याचा पसारा न घालता मिक्सरच्या भांड्याचा उपयोग करून आपण ढोकळा बनवणार आहोत. एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. एक वाटी बेसनपीठ, एक चमच्यावर साखर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा इथं सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व. तुम्हाला लिंबू सत्व घ्यायचं नसेल तर मी एका लिंबाचा रस वापरला तरी चालतो. हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे, त्याने का ते आपला ढोकळा प्लेन आणि सॉफ्ट तयार होतो. मी या ठिकाणी हळदच्याऐवजी फूड कलर म्हणजे लेमन कलर घेणार आहेत. जसा बाहेर मार्केटमध्ये मिळतो तशा पद्धतीनं. तुम्ही जर बघू शकता रंग किती सुरेख आलेला असतो त्याचा, म्हणून मी इथं हळदीच्याऐवजी लेमन कलर घेतला आहे. तुम्ही त्या ठिकाणी हळद पण इथं वापरू शकतात. मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ पण आपलं किती फुललेलं आहे. काहीच गरज नाही खूप वेळ बेसन पिठामध्ये साखर विरघळायची. बस एक मिक्सरचं बटन फिरवायचं, आपल्या ढोकळ्याचं मिश्रण इथं तयार होतं. आता ज्या वाटीनं मी एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं 1.5 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा ते मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. बघितलं ना, काहीच वेळ लागत नाही आपलं मिश्रण तयार करायला. एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यात मी एक मोठी पळी गोडे तेल घालणार आहेत. जे रेग्युलर तेल असते ते तेल घालणार आहे त्यामध्ये, आणि अर्धा चमचा इथं खाण्याचा सोडा. तुम्ही त्याऐवजी इनो पण इथं वापरू शकतात. गोडे तेल घालून घ्यायचं आहे, नंतर सोडा घालायचा. जो रेग्युलर सोडा असतो आपल्या घरातल्या वापरण्यामधला तो सोडा घातलेला आहे. इनो घालायची गरज पडत नाही. तुम्हाला इनो घालायची असेल तर तुम्ही इनो वापरू शकता. फक्त 1 ते 2 सेकंदच फिरून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या बेसन पिठाला पांढरा कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला जरा फिरवत राहायचं आहे. पांढरा कलर यायला लागला की समजायचं आपल्या ढोकळ्याचं बॅटर इथं परफेक्ट तयार होते. तिने आपला ढोकळा स्पंजी आणि सॉफ्ट तयार होतो. आता हे मिश्रण आपल्याला ज्या ताटात ढोकळा बनवणार आहेत त्यामध्ये तेल लावायचं आहे आणि ताटाला ते बॅटर घालून घ्यायचं आहे. तिची मात्र एक काळजी घ्यायची, जेव्हा आपण ढोकळा कोणत्या पण भांड्यात बनवू त्याची वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. बाहेर जर वाफ गेली तर आपला ढोकळा बिघडतो आणि फुगत नाही. आणि तोपर्यंत आपण 20 मिनटं खोलूनसुद्धा बघायचं नाही. तुम्ही आधीमध्ये खोलून बघितलं तर आपला ढोकळा तर फुगतो, झाकण काढल्यानंतर पुन्हा तो खाली बसतो. म्हणून आपल्याला 20 मिनटं खोलूनसुद्धा बघायचं नाही. मिश्रण त्यात घातल्यानंतर थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. ते बबल्स वगैरे असतात ते पूर्ण जातात आणि त्याने का ते आपला ढोकळा प्लेन आणि स्पॉन्जी तयार होतो. आधीच मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे आपला ढोकळा पटकन तयार होतो.
जर चाळणी किंवा प्लेट तुम्ही त्यावर काही ठेवू शकतात. तुम्हाला कुकरमध्ये करायचं असेल तर तुम्ही रिंग व शिट्टी काढून घ्यायची, नंतर कुकरच्या डब्यात ते लावून घ्यायचं. 20 मिनटं आपल्याला खोलूनसुद्धा बघायचं नाही. झाकण ठेवून द्यायचं आहे. 20 मिनिटानंतरच झाकण काढायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता 20 मिनटं झालेले आहेत आपले, आपला ढोकळा पण इथं रेडी झाला आहे. सुरीच्या सहाय्याने चेक करून घेऊयात. बाहेर काढल्यानंतर 10 मिनटं, सॉरी 5-1 मिनटं आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. नंतरच त्याला कट मारून घ्यायचे. तुम्ही जर गरम गरम असताना कट केले तर ते तुकडे पडू शकतात आणि ढोकळा तुटू शकतो. म्हणून आपल्याला थंड झाल्यानंतरच त्याला कट करून घ्यायचे. तुम्हाला जर खूप जास्त घाई असेल, कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ढोकळा बनवू शकतात. काहीच गरज नाही बेसन पिठामध्ये साखर विरळायची किंवा खूप वेळामध्ये हलवत बसायची. बस एक मिक्सरचं भांडं आणि आपलं बॅटर इथं तयार होते. खूप घाई गडबड जर असेल तुम्ही अशा पद्धतीने ढोकळा बनवू शकतात. आणि शिवाय आपला जास्त भांड्याचा पसाराही होत नाही आणि वेळही वाचतो. रंग पण आपला एकदा सुरेख आलेला आहे त्याचा, जसा बाहेर मार्केटमध्ये मिळतो तसा. तडका मारून घेऊया. तडका करण्यासाठी तेल घालून घेतले, जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि 1 चमचाभर साखर घालून घेणार आहे. मी बॅटरमध्ये पण साखर घातली होती ढोकळ्याच्या, पण यामध्ये पण आपल्याला सिरप तयार करायचं आहे. 1 चमचाभर साखर घालून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी साधारणतः अर्धा ग्लास इथं पाणी घालून घेणार आहे. जसं बाहेर आपण ढोकळा घेतो मार्केटमध्ये, त्याला आपण सिरप टाकलेलं असते, किती स्पंजी ढोकळा आपला तयार होतो तिथं. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर चांगले उकड द्यायचे. उकड आल्यानंतर हे गरम गरम असतानाच आपल्या ढोकळ्यावर पसरून द्यायचं आहे. तिने का ते आपला ढोकळा स्पंजी आणि सॉफ्ट तयार होतो आणि रंग पण अगदी सुरेख आलेला आहे तसा, जसा बाहेर मार्केटमध्ये मिळतो ना तसंच आपला ढोकळा इथं तयार झाला आहे. हे सिरप आपल्याला गरम गरम असताना तडक्याचं पाणी त्यावर घालून घ्यायचं आहे. तिने पण आपल्या ढोकळ्याला थोडासा गोडवा येतो, म्हणजे गोडपणा राहतो. वरतून पण सिरप घातली मी त्यामध्ये साखर बॅटरमध्ये, वरतून पण साखरचं पाणी तयार घालून घातले त्यावर. जसा बाहेर मार्केटमध्ये मिळतो सेम तशीच टेस्ट आपल्या ढोकळ्याला आहे. वरतून त्यावर मस्त आपण हिरवी हिरवी गार कोथिंबीर घालून घ्यायची आणि खोबऱ्याचं खीस, तुम्हाला आवडत असेल तर खोबऱ्याचं खीस घालायचं किंवा नाही घातला तरी चालतो, पण बाहेर खोबऱ्याचं खीस आणि कोथिंबीरचं डेकोरेट केलेलं असतं, म्हणून मी याच पद्धतीनं थोडंसं डेकोरेट करून घेणार आहेत. तर त्याला आपण काढून बघूयात. ती पाहू शकता किती छान आपला ढोकळा दिसत आहे. जसं बाहेर मार्केटमध्ये मिळतो ना तसंच आपला ढोकळा जर फुगला तर आपल्याला खूप आनंद होत असतो आणि ढोकळा जर आपला बिघडला आपण नर्वस होऊन जातो की आपला ढोकळा बिघडला. जसा बाहेरचा ढोकळा मिळतो आपला तसा का होत नाही. तुम्ही अशा पद्धतीनं बनवा, तुमचा ढोकळा 100% गॅरंटी देऊन सांगते कधीच बिघडणार नाही. 100% परफेक्ट ढोकळा तुमचा तयार होईल. बघू शकता किती स्पॉन्जी आणि सॉफ्ट ढोकळा आपला तयार आहे. तुम्ही हिरवी चटणी किंवा लाल चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा तुम्ही अशा पद्धतीनं हिरवी मिरची तळून खाल्ली तरी चालतं, तुम्हाला आवडत असेल तर. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.